कोल्हापुरातील नादब्रह्म गुरुकुल संस्थेच्या वतीनं 26 मे रोजी कोल्हापुरात गुरुवंदना महोत्सव होणार आहे, अशी माहिती अमोल राबाडे यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. या महोत्सवात रघुनाथ सबनीस यांच्यासह अन्य दोघा मान्यवरांना नादब्रह्म पुरस्कारानं सन्मानित करण्यात येईल.
नांदेडमधील विकास बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आणि नादब्रह्म संगीत गुरुकुल संस्थेच्या वतीनं दरवर्षी गुरुवंदना महोत्सव कार्यक्रम आयोजित केला जातो. यावर्षीचा कार्यक्रम 26 मे रोजी सायंकाळी 6 ते रात्री 9 वाजेपर्यंत रामगणेश गडकरी सभागृहात होणार आहे, अशी माहिती नादब्रह्मचे संस्थापक अध्यक्ष संगीत विशारद अमोल राबाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या महोत्सवात ज्येष्ठ हार्मोनियम वादक रघुनाथ सबनीस, द्वारकानाथ पै आणि लेखिका सोनाली नवांगुळ यांना नादब्रह्म पुरस्कारानं सन्मानित करण्यात येईल. या निमित्तानं शफात नदाफ, सोनिक वेलिंगकर, प्रसाद लोहार यांची संगीत मैफिल सादर होणार आहे, असं राबाडे यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला मंदार वैद्य, सचिन कुलकर्णी, किशोर पाटील उपस्थित होते.